विमानतळ उद्घाटन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रवक्ते Keshav Upadhye यांनी Congress आणि Thackeray यांच्या शिवसेनेला डिवचलंय. Congress च्या नाकर्तेपणाचं हे उदाहरण असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर विमानतळाचं काम करण्याआधी बाळासाहेब ठाकरेंचं नाव देण्याचा हट्ट Uddhav Thackeray धरून बसले होते, असं Upadhye यांनी म्हटलंय. Keshav Upadhye यांचं ट्विट आपण पाहूया. आज होणारं विमानतळाचं उद्घाटन हे जसं भाजप सरकारच्या कार्यक्षमतेचं उदाहरण आहे, तसंच ते Congress च्या नाकर्तेपणाचं, अपयशाचं, विकासविरोधी धोरणाचं ढळढळीत उदाहरण आहे. Uddhav Thackeray यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळातही विमानतळाच्या कामात अडथळेच आले, कारण त्यावेळी विमानतळाच्या कामापेक्षा त्याचं नामकरण करण्याची घाई Uddhav Thackeray यांना झाली होती. विमानतळाला D b patil यांचं नाव देण्यासाठी स्थानिकांचा प्रचंड आग्रह असताना Uddhav Thackeray मात्र Balasaheb thackeray यांचं नाव देण्याचा हट्ट धरून बसले होते. ज्यांचं भूमिपूजन करतो त्यांचं उद्घाटनही करतो ही मोदी Fadnavis सरकारची खासियत आहे. अठ्ठावीस वर्षांपूर्वी म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये नवी मुंबई विमानतळाचा प्रस्ताव पुढे आला. Congress आघाडीचं सरकार एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राज्यात आलं आणि हा प्रस्ताव अडगळीत पडला.